बालमित्रांनो, सुस्वागतम. पाचवी स्कॉलरशिपचा अभ्यास करताना तुम्हाला जर कोणत्या प्रकरणामध्ये आव्हानात्मक प्रश्न वाटत असतील तर ते म्हणजे प्रकरण आहे क्षेत्रफळ. पण तुम्हाला सांगतो, या प्रकरणामध्ये काहीही गुंतागुंत नाही आहे. तुम्ही फक्त हे सूत्र पाठांतर करा. या अगोदरचं परिमिती हे प्रकरण तुम्ही सोडवलं आहे, त्याही प्रकरणातले सगळे प्रश्न चांगले समजून घ्या. मग बघा हे प्रकरण तुम्हाला किती सोपं जातं. तुम्ही सगळेजण या प्रकरणामधील नमुना प्रश्न, या प्रकरणामधील स्वाध्याय 31.1, 31.2 छान मन लावून आज तुम्ही घरी सोडवा. एक एक प्रश्न पाच पाच वेळेस वाचा. हो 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 हो, मी शिकवलं नाही, नाही शिकवलं मी, पण तरी पण तुम्ही सोडवा घरी. एक एक प्रश्न किती वेळेस वाचा? 5 वेळेस. आणि मग त्याचं उत्तर शोधा. उत्तर आलं आनंदाची गोष्ट आहे, उत्तर चुकलं खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण मी पुन्हा शिकवणार आहे. सगळ्यांना समजलं? मग आज तारीख आहे 9/9/2024. सगळ्यांनी हे घरी दोन्हीही स्वाध्याय सोडवा. आम्ही ते तुम्हाला उद्या शिकवू. समजलं? आणि जर तुम्ही अभ्यास करून येऊन आमचं मार्गदर्शन घेतलात मग बघा 10वीपर्यंत तुमचं चुकणार नाही. 10वीपर्यंत कसलेही प्रश्न येऊ द्या, तुम्हाला सगळे येणारच. Okay, thank you.